ऋषीपंचमी निमित्त जळगाव तालुक्यातील कानळदा येथील गिरणा नदी पात्रात पूजेचे पैसे उचलण्यासाठी गेलेल्या एका अकरा वर्षीय मुलगा नदीकाठावरून नदीत पडला. पोहता येत नसल्याने तो नदीच्या पाण्यात बुडू लागला. तेव्हाच पुढे काय घडलं पाहण्याआधी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना रविवारी आठ सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत अधिक असे की कानळदा येथील गिरणा नदीच्या तीरावर असलेल्या महर्षी कण्वाश्रमात ऋषीपंचमी निमित्त दरवर्षी महिला भाविकांची हजारोंच्या संख्येनं गर्दी असते. कानळदा गावचे सरपंच पुंडलिक सपकाळे यांनी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांची भेट घेऊन पूर्वकल्पना देऊन विशेष बंदोबस्ताची विनंती केली होती. त्यासाठी महिला पोलीस कॉन्स्टेबल यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या अनुषंगाने रविवारी आठ सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता गिरणा नदी काठावर अनेक महिला आंघोळ करण्यासाठी आलेल्या असताना अकरा वर्षीय मुलगा हा पूजेतील पैसे घेण्यासाठी आलेला होता. त्यावेळी पैसे उचलत असताना त्याचा पाय घसरला आणि नदीच्या पाण्यात पडला. यावेळी या ठिकाणी बंदोबस्तासाठी आलेल्या महिला पोलीस कर्मचारी पौर्णिमा चौधरी यांना हा मुलगा पाण्यात पडल्याचे दिसून आले. त्यांनी जीवाची पर्वा न करता वर्दीसहित पाण्यात उडी घेतली व पुण्या मुलाला पाण्याबाहेर काढले. या महिला कर्मचाऱ्याच्या धाडसाचे उपस्थित महिला भाविक, महर्षी कण्वाश्रमाचे विश्वस्त तसेच सरपंच व सदस्यांमार्फत परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच पुंडलिक सपकाळे यांनी त्यांचा सत्कार करून गौरव केला.